कोण शिव्या घालतोय, बापरे बापरे, काय दिवस बघायला लावले पांडुरंगा. खरंच आहे, काय व्हिडिओ त्या दिवशी बघायला मिळाले. मी तर आयुष्यात कधी असं मनात पण आलं नव्हतं असे नको नको ते व्हिडिओ कधी बघायला. एकशे त्रेचाळीस कंप्लेंट केले आहेत. किती? एकशे त्रेचाळीस कंप्लेंट. आणि बँक, मला तर देशातून फोन यायला लागले, सुप्रिया ऐसा कौन सा बैंक है तुम्हारे निर्वाचन क्षेत्र में जो चौबीस घंटा चालू है? अहो दिल्ली गल्लीपासून दिल्ली सगळ्यांचे फोन आले. उत्तर प्रदेश मधून फोन आला, कौन सा बैंक है मुझे भी खाता खोलना है. काय मी सांगितलं, अरे उत्तर प्रदेश में ऐसा बैंक नहीं है, ये वेल पुन्हा स्पेशल आहे. पण त्याच्यानंतर ऍक्शन झाली, बरंच काय काय झालं. पण मला एक तुम्हाला सांगायचं जे मी आधीही बोललेले की त्या अधिकाऱ्याची चूक नाही, त्या अधिकाऱ्याची नोकरी तिथे गेली. त्या अधिकाऱ्यांनी स्वतःहून बँक चोवीस तास चालू ठेवलेली नाही. माझं स्वतःचं मत आहे की अधिकाऱ्याला ज्यांनी बँक उघडी ठेवायला सांगितली त्याच्यावर कारवाई झाली आहे, गरीब माणसावर अन्याय करून. त्यामुळे आता सगळं प्रोसेस संपलेलं आहे. मी पीडीसीसी बँकेच्या चेअरमनला पत्र लिहिणार आहे की अतिशय विनम्रपणे की बाबा तुम्ही इन्क्वायरी लावा पारदर्शक पद्धतीने की कोणी ऑर्डर दिली बँक उघडायची, गरीब माणसावर अन्याय करू नका, कोणी ज्याला ऑर्डर दिली आहे त्याला शिक्षा द्या. आता माझ्या कानात एक बातमी आली आहे की दूध संघात बदली झाली, कारखान्यात बदली झाली, बँकेत बदली झाली, बऱ्याच बदला बदल्या सुरू झाल्यात असं म्हणे. मला सगळ्यांना सांगायचंय, कुणाचीही बदली झाली तर आम्हाला व्यासपीठावर कुणालाही सांगा, जर ही अन्याय म्हणून किंवा राजकीय सुडासाठी ही बदली होत असेल तर ती बदली थांबवायची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. ते चालणार नाही. आम्ही चेअरमनशी बोलू, आम्ही जे काय करावं लागेल ते सगळं करू. आणि काय नाही झालं तर माझे सगळ्यात जवळचे मित्र म्हणजे माझे सगळे वकील आहेत, त्यांना भेटल्याशिवाय माझा दिवसच संपत नाही. त्याच्यामुळे वेळ पडली तर कोर्टात जाऊ. आता युगेन आणि मी येताना रोहित तू विचारलंस त्याला की आता कुस्तीचं काय, तर तो मला आता गाडीतच गोड बातमी दिली आहे की त्याला काढण्यात आलेले आहे. आता त्याला काढता येतं का नाही मला माहिती नाही, नियम कायदे काय तिथं कॉन्स्टिट्यूशन आहे मला माहिती नाही. त्याच्यामुळे आता काय नाही, आता बघूया पुढे काय, म्हणजे अन्याय. हा नाही नाही, पण पण कुस्तीचा जर त्याचा तो अधिकार असेल कुणाचाही, जशी बदली हा अधिकार आहे, प्रत्येकाचा अधिकार त्याला मिळालाच पाहिजे. आणि कुणा काढता येत नाही ना, मग आता त्याचा जरा अभ्यास करूया काढता येतं का नाही. आणि ते नाही केलं तर कोर्ट आहेच आपलं. माझा तर वर्ष अच्छा, तुम्हाला पण काढलाय, वा वा वा, किती मोठी गँग आहे काढलेली. पाच जण आहात तुम्ही काढलेला. चला, पाच जण आहेत. इथल्या या सगळ्यामधली सगळ्यात मोठी लीगल एक्सपर्ट मी आहे, कारण का एक वर्षात जितक्या वेळा कोर्टाची पायरी मी चढली आहे, तुम्ही कोणी चढलेला नाही. पण खरं आहे, दुर्दैव आहे. मला असं वाटलं की सात तारखेला एकदा मतदान झालं की आता ठीक आहे, सब खतम हो गया, अभी सगळे आपापले कामाला लागूया. पण दुर्दैवाने अशा छोट्या मोठ्या गोष्टी आज कानावर येत आहेत. काय नको नको तुतारी, रामकृष्ण हरी. आता घड्याळ, अरे एक तर आपल्याला रे आपण पक्षाची मीटिंग होईल, त्याच्यात बघू दे काय लोकांना करायचंय, आता काय पुढे काय निर्णय घ्यायचा, आपण एक पक्ष म्हणून सगळे ठरवू. हा काय देवाच्यांना काय करायचं, काय करायचं, तुतारी का काय? एक मिनिट, जरी तुमची इच्छा असेल तू तुतारी नको नको, जे ज्याला हवंय त्याला शुभेच्छा. शून्यातून विश्व उभं करू, आधीपेक्षा मोठं करू. अरे कुणाकडून घेण्यात काय मजा आहे, देण्यात जी मजा आहे ती घेण्यात आहे का? आपल्याला काय नको, आपण रामकृष्ण हरिवाले, खाली हात आएंगे और खाली हात जाएंगे, कुठे कटोडं घेऊन जाणार, काय नको आपल्याला. आपल्या मला एकच फक्त आहे, संदीप गुजरांची अडचण होणार आहे. कुठे गेले? त्यांची ती प्रॉपर्टी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाड्याने त्यांना द्यावी लागणार आहे, कारण का ते इतकं ऑफिस आपल्यासाठी लकी आहे, तुम्ही काढलं तरी आम्ही जाणार नाही सोडून आता तिथं. त्यामुळे इतकं मला तो पहिला दिवस आठवत आहे. आज मला युगेंनी ऑफिसमध्ये नेलं आणि सांगितलं, आत्या तिथे टाईल्स लावल्या आहेत. म्हणलं वा वा वा, टाईल लावल्या आपल्या ऑफिसमध्ये. पण मला ते ऑफिस म्हणजे हो तर ते नाही, मी कुणाचाच बंदोबस्त लावायला नाही आले, मी तुमचं काम करायला आले. सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आपण, बाकी काय करायचं नाही. पण तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने ताकदीने लढला याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि आज नंतर भीती हे सगळे विषय खतम. आता बारामतीचा विकास, लोकांची सेवा याच्यासाठीच आदरणीय पवार साहेब आणि अकरा बारा आणि तेरा ना, किती दिवस, अकरा बारा, रोहित किती वाज किती तारखेला येणार आहेत साहेब? अकरा बारा तेरा, अकरा बारा आणि तेरा आदरणीय पवार साहेब तिन्ही दिवस हे बारामती लोकसभा म्हणजे बारामती इंदापूर दौंडला मला वाटतं एक लग्न पण आहे त्याच्यासाठी, आणि दुष्काळी दौरा ते स्वतः करणार आहेत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या गाठी भेटी त्यांच्याशी होतीलच. त्यांचा मूड एकदम चांगला आहे आजकाल, आणि कारण का ते आमच्या हातून मागे लागले की चला चला, यशानी डोकं जमिनीवर. म्हटलं हो, जमिनीवरच आहोत आम्ही. मग ते म्हणले आता विधानसभेच्या तयारीला राज्यात चालवावं. परवाच्याच दिवशी सोनियाजींचा आणि आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींची सविस्तर चर्चा झाली. त्यामुळे यशातून फार वाहत जायचं नाही, लोकांनी हा विश्वास आशीर्वाद दिलाय, त्याच्यामुळे एकदम ग्राउंड पे रहने का. आणि आपण सगळ्यांनी विधानसभा आणि जर आपला ह्याचा भवानीनगरचा कारखाना त्याच्या आधी लागला तर त्या इलेक्शनच्या तयारीला सगळे लागूया. पुन्हा एकदा अतिशय विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.